मराठवाडा मुक्तीसंग्राम अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आज छत्रपती संभाजीनगरमधील विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, आपले पालकमंत्री संदीपान भुमरेजी, सांस्कृतिक विभागाचे मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवारजी, कृषी मंत्री धनंजय मुंडे, पणन मंत्री अब्दुल सत्तार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, हरिभाऊ नाना बागडे, खासदार इम्तियाज जलील, आमदार संजय शिरसाट, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार राजू नवघरे, आमदार बाळासाहेब आसबे, आमदार नारायण कुचे, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे आणि सर्व लोकप्रतिनिधी आणि आपले केंद्रीय मंत्री पण आहेत भागवतजी कराड, त्यांचंही स्वागत. आणि सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, सीओ, सर्व अधिकारी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आज आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं करतोय आणि अनेक कार्यक्रमाचं आयोजन सरकारच्या वतीने झालंय. मोठाही एक कार्यक्रम आपण आयोजित केला होता, परंतु केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह साहेबांच्या दिल्लीतल्या किंबहुना इतर कार्यक्रमामुळे ते येऊ शकले नाहीत, परंतु त्यांनी शुभेच्छा आपल्या कार्यक्रमाला दिलेल्या आहेत. आणि म्हणून आज जे आपण भूमिपूजन आणि उद्घाटन केली या मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवानिमित्त लोकांना या मराठवाड्याला आपण काहीतरी शासनाकडून मिळेल अशी अपेक्षा सर्व मराठवाड्यातल्या बांधव भगिनींना आहे. मराठवाडा ज्यांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पुनीत झाला अशा स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी मी सुरुवातीलाच अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आपण मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अमृत महोत्सव साजरा करतोय आणि यासाठी मुक्ती संग्रामामध्ये स्वातंत्र्य सैनिकांनी जे बलिदान दिलं, सर्वस्वाचा त्याग केला, त्या हुतात्म्यांना देखील विनम्र अभिवादन. आणि स्वातंत्र्य संग्रामासाठी सर्वस्वाची बळी करणारे स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय देखील, त्यांचाही त्याग मोठा आहे, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. मराठवाड्याची भूमी संतांची भूमी आहे, महान आणि पराक्रमी अशा व्यक्तिमत्वांची भूमी आहे. या सर्वांना अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इथे शिक्षण संस्था सुरू केल्या, सामाजिक चळवळी उभ्या केल्या, त्यांच्या कार्यालय या निमित्तानं अभिवादन करतो. आणि मराठवाड्यानं स्वातंत्र्यासाठी दुसरा स्वातंत्र्य संग्राम केला, भारतीय स्वातंत्र्य संग्रामा इतकाच प्रखर आणि निकराचा लढा दिला. निजामाच्या राजवटीला, त्याच्या अन्यायाला, त्याच्या विरुद्ध प्रतिकार केला. अगदी लहान थोर आपल्या माता भगिनी आणि बांधवांनी पराक्रमाची पराकाष्ठा केली. मगाशी आपण त्या छोट्याशा फिल्ममध्ये छोटीशी झलक पाहिली. आणि म्हणूनच या सर्वांच्या त्यागामुळे, कष्टामुळे, बलिदानामुळे आपण आजचा हा दिवस पाहतोय आणि म्हणून याची जाणीव आपण सर्वांनीच ठेवली पाहिजे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे, त्यामध्ये आपण छत्रपती संभाजीनगरचं स्थान वेगळं आहे. या शहराचा इतिहास तेजस्वी आहे, प्रेरणादायी असाच आहे. आणि म्हणूनच आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचं देखील प्रेम या संभाजीनगरवर होतं आणि संभाजीनगरच्या नागरिकांनी देखील त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं. मराठवाड्याचं मध्यवर्ती केंद्र म्हणून आता औरंगाबाद म्हणायचं नाही, शहरानं, संभाजीनगर शहरानं या परिसराचं शिक्षण, आरोग्य आणि औद्योगिक पर्यटन आणि अगदी राजकीय अशा सर्वच क्षेत्राचं नेतृत्व केलं आहे. आणि म्हणून आपण त्याला अनुसरून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन, सातारा देवळाली परिसरातील मलनिस्सारण योजनेचं ई भूमिपूजन, हर्सुल घनकचरा प्रक्रिया केंद्राचं लोकार्पण आपण केलं. गेल्या वर्षभरामध्ये आपण राज्यातील पायाभूत सुविधांच्या विकासाला मोठी गती दिली आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो आहे तोही आपला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण याला जोडणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ठरतोय. आणि म्हणून या सर्व प्रकल्पांमध्ये आज आपण अनेक प्रकल्प मुंबईमध्ये, राज्यामध्ये अनेक ठिकाणी, नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ करतोय, MTHL coast road करतोय, कोस्टल रोड करतोय. म्हणजे पायाभूत सुविधांना आपल्या सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. आपलं सरकार स्थापन व्हायच्या अगोदर 2.5 वर्षामध्ये या सर्व पायाभूत सुविधांवर अगदी ते मंदावले होते, कामं ठप्प होती. पण सरकार आल्यानंतर या सर्व उपक्रमांना आपण चालना देण्याचं काम केलं. आणि म्हणूनच आज आपण अनेक उपक्रम या ठिकाणी करतोय. मगाशी या ठिकाणी महापालिका आयुक्तांनी सांगितलं की आपण या संभाजीनगरला देखील यापूर्वी देखील आपण जवळपास 2774 कोटीची पाणी योजना दिली, जवळपास 500 कोटी रुपये रस्त्यांना आपण दिले. त्याचबरोबर पैठणमध्ये संभाजीनगरला जी पाण्याची जलवाहिनी खराब झाली होती त्याला आपण जवळपास 200 कोटी रुपये दिले. आणि मला वाटतं आणि आणखी देखील आपण जेव्हा जेव्हा आपण मागणी केली तेव्हा तेव्हा या संभाजीनगरला या पायाभूत सुविधांसाठी आपण शासनाच्या माध्यमातून पैसे देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच खरं म्हणजे मी नेहमी सांगत असतो आयुक्तांना, आपण शहराचा विकास करत असताना शहरातले जे काही मूलभूत सोयीसुविधा आहेत त्यांच्यावर आपण भर दिला पाहिजे. पाणी आणि त्याचबरोबर चांगले रस्ते, दिवाबत्ती, ड्रेनेज सिस्टीम या सगळ्यामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे आणि ते क्वालिटीची कामं केली पाहिजे. चांगल्या दर्जाची कामं करून घेण्याचं काम प्रशासनाने केलं पाहिजे. आणि असं करत असताना आपण देखील महापालिका म्हणून स्वतःच्या पायावर ताकदवान होण्याचं काम देखील केलं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सरकार तर आपल्या पाठीशी आहे. सरकारला माहीत आहे की या आपल्या संभाजीनगरला आपल्याला निधी द्यायचा आहे आणि म्हणूनच आपण अनेक निर्णय या ठिकाणी संभाजीनगरसाठी घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आज मुद्दाम कॅबिनेटची बैठक देखील आज या ठिकाणी होणार आहे आता, आणि त्या कॅबिनेटच्या बैठकीमधून देखील अनेक निर्णय आपल्या संभाजीनगरवासियांसाठी नव्हे तर मराठवाड्यासाठी, 8 तालुक्यांसाठी, 8 जिल्ह्यांसाठी नक्की या ठिकाणी होतील. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मराठवाडाचा शाश्वत विकास झाला पाहिजे. वॉटर ग्रीडसारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आहे, मगाशी अजितदादांनी सांगितलं की जे काही दुष्काळ आहे, जे पाणी वाहून जाणारं, वाया जाणारं पाणी ते वळवलं पाहिजे. मी आणि देवेंद्रजी सुरुवातीला पहिले दोघंच होतो आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही तो ठराव केला आणि त्याला मान्यता देखील दिली आणि त्याच्यावर DPRचं देखील काम सुरू आहे. खऱ्या अर्थाने त्या दिवशी आम्ही दिल्लीमध्ये होतो, भागवतजी होते तिकडे, संबंधित मंत्री महोदयांना पण आम्ही कल्पना दिली की केंद्राच्या मदतीने आम्हाला हा प्रकल्प पुढे न्यायचा आहे. केंद्र सरकार देखील अतिशय भक्कमपणे आपल्या पाठीशी आहे. मला समाधान वाटतं की जेव्हा जेव्हा राज्याचे काही प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवतो, मग ते नगरविकासाचे असतील, ते पाणी पुरवठ्याचे असतील, ते ग्रामीण विकासाचे असतील, कुठेही काही एकही पैशाचं काटछाट न करता आपल्याला केंद्र सरकार देखील निधी देण्याचं काम करते. आणि म्हणून मागच्या बजेटमध्ये देखील महाराष्ट्रासाठी मोठी तरतूद केंद्र सरकारने केली होती. आणि म्हणूनच मराठवाड्यात शाश्वत विकास झाला पाहिजे. वॉटर ग्रीड सारखा मगाशी म्हटलं त्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवला पाहिजे. जलयुक्त शिवार अभियान हा दुसरा टप्पा देखील आपण राबवला पाहिजे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेस जलयुक्त शिवार योजना आपण प्रभावीपणे राबवली, परंतु सरकार बदलल्यानंतर का दुर्दैवाने ते काम ठप्प झालं. पण जसं आपलं पुन्हा सरकार आल्यानंतर ते काम पुन्हा जलयुक्त शिवार योजनेचं आपण प्रभावीपणे सुरू केलेलं आहे, जे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. आज आपण अनियमित पर्जन्यमान जे पावसामुळे जी काही समस्या होती आहे त्याच्यावर देखील कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे. जलसंधारणाच्या माध्यमातून त्याच्यावर उपचार केले पाहिजे, यावर देखील आपण काम करतोय. सिंचनाचे ग्रीड असतील, लहान लहान साखळी धरणाची निर्मिती असेल, शेतकऱ्यांना पीक पद्धतीत बदल असेल, वातावरण प्रवाह अनुकूल पिकांची शिफारस करणं असेल, त्याचबरोबर कोल्ड स्टोरेज चेन तयार करून शेतीमालाचं मूल्यवर्धन करणं म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन करणं, यावर देखील आपलं सरकार काम करत आहे. कृषी प्रक्रिया उद्योगाला चालना देणारे नवे उद्योग मराठवाड्यात स्थापन करण्यासाठी देखील आपलं सरकार विशेष सवलती देत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. मराठवाडा एज्युकेशन आणि मेडिकल हब बनविण्यास देखील या ठिकाणी आपलं सरकार चालना देत आहे. त्या दृष्टीने देखील पायाभूत सुविधा निर्मिती या ठिकाणी आपण करतो आहे. संतांची भूमी असलेल्या तीर्थक्षेत्र विकासालाही प्राधान्य आपलं सरकार देत आहे. संतपीठ नाथसागराच्या तीरावरचं वैशिष्ट्यपूर्ण उद्यान तेच आहे ना बाबा, त्यालाही आपण प्राधान्य दिलेलं आहे. बजेटमध्ये देखील, बजेटच्या स्पीचमध्ये घेतलेलं आहे. आणि म्हणून त्याचबरोबर हिंगोली जिल्हा आंतरराष्ट्रीय नकाशावर लिगो या आंतरराष्ट्रीय प्रयोगशाळा इथं उभारली जाते आहे. भविष्यातही या परिसराला आध्यात्मिक आणि आता वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व येईल. हे सगळे प्रयत्न जे आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय, मंथन मराठवाड्याच्या विकासाला चालना देणारं आणि या मंथनातून आपण मराठवाड्यात सर्वांगीण विकास साध्य करू असंही आपल्या सगळ्यांना विश्वास आहे. मगाशी देखील आपले मंथनचे काही लोक होते ना, ते देखील आपल्या सोबत काम करतायत. खरं म्हणजे फक्त सरकार म्हणून नाही तर काही उद्योगपती देखील आपल्याकडे इथे आहे, त्यांनी देखील या आपल्या मराठवाड्यासाठी ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल, संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी आम्ही जसं मुंबई ठाण्यामध्ये कल्याणमध्ये CSRच्या माध्यमातून देखील काही सुशोभीकरणाची कामं असतील, काही रस्त्यांची कामं असतो, त्याला कन्स्ट्रक्शन TDR पण आम्ही देतो, रोड कन्स्ट्रक्शन TDR. आणि युनिफाईड DCPRमध्ये आपण तशा प्रकारची तजवीज केलेली आहे. एखादा मोठा प्रकल्प आहे आणि तो महापालिकेला करता येत नाही तर तो कन्स्ट्रक्शन TDRमधून देखील आयुक्त महोदय करता येतो. यासाठी तुम्ही माहिती घ्या, इतर महापालिका काय करतायत. आणि नक्कीच जे काही आपल्याला या जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांना इतर ज्या काही सोयीसुविधा द्यायच्या आहेत त्या देखील आपण देऊ शकतो, देता येतील आणि त्यासाठी आपले प्रयत्न असले पाहिजे. आणि म्हणूनच आज मगाशी अजितदादांनी सांगितलं, स्वामी रामानंद तीर्थ यांचं एक योगदान लक्षात घेऊन आपण दिल्लीमध्ये देखील त्यांचं स्मारक पुतळा असला पाहिजे अशा प्रकारची भावना व्यक्त केली. नक्की आपण त्यामध्ये देखील पुढाकार घेऊ. शेवटी ज्यांचं योगदान आहे, त्याग आहे, बलिदान आहे, त्यांना आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणूनच एक मराठवाड्यामध्ये जो काही मराठवाड्यातल्या बांधवांनी एक दीर्घ असा लढा दिलेला आहे आणि स्वातंत्र्य मिळवलं आहे, त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगारांनी आपल्या जिद्दीच्या मेहनतीतून मराठवाड्याच्या या सुपीक भूमीतून कृषी उत्पादनांचे विक्रम रचले आहेत. प्रगत शेतकरी कितीतरी आहेत, नवीन नवीन आपण पिकांचं नवीन पिकं घेतोय. आपण इस्रायलचं जर उदाहरण घेतलं तर तिथे अतिशय कमी पाऊस पडतो, पण तिथे मोठ्या प्रमाणावर तो देश सधन आहे. आणि म्हणून विद्यापीठं जी आहेत, कृषी विद्यापीठं, कृषी मंत्री इकडे आहेत, मी त्यांनाही सांगितलेलं आहे, कृषी विद्यापीठांचा आपल्या या शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. बदलतं हवामान जे आहे हे ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेट चेंज आहे, पाऊस पुढे सरकला आहे. आज आपण पहिलं बघायचो तर 6 जूनला पाऊस पडायचा म्हणजे पडायचा, पण आता पाऊस पुढे गेला, पाऊस आणि ओढ दिली आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये कृषी विद्यापीठाचे जे एक्सपर्ट आहेत, जे संशोधक आहेत, त्यांनी देखील आपल्या शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. क्लस्टरची शेती केली पाहिजे. ज्या पिकाला जास्तीचं डिमांड आहे ती पिकं आपण त्या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारे प्रगत शेतकरी, अनेक प्रगत शेतकरी आहेत, त्यांचा आपण नेहमी सत्कार करतो, स्वागत करतो. कारण आता पारंपरिक शेतीबरोबर आधुनिक तिथी देखील जोड आपण दिली पाहिजे. सेंद्रिय शेतीचा मार्ग और ऑर्गॅनिक शेतीचा मार्ग देखील आपण निवडलेला आहे. सरकारने देखील 25 लाख हेक्टरचं टार्गेट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आणखी वाढवता येईल. कारण शेवटी आता जमिनीची जी पोत आहे ही खतं आणि रासायनिक खतं हे करून पोत कमी होत चालली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी देखील यामध्ये बदलत्या हवामानाप्रमाणे आपल्याला बदलत्या परिस्थितीची आणि बदलत्या सर्व जे काय तंत्रज्ञान आहे ते अवगत केलं पाहिजे. आणि म्हणूनच मराठवाड्याच्या या भौगोलिक परिस्थितीमुळे आज निसर्गाची काही प्रमाणामध्ये अवकृपा होते. आता पाऊस ओढ दिला आहे, परंतु मला अपेक्षा आहे सगळ्यांना की पाऊस पडेल आणि पाऊस पडेल, आपला कोटा पुरा करेल. पण सरकार आपल्या पाठीशी आहे. शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांच्या नेहमी मागं उभं राहिलेलं सरकार आहे. आणि मराठवाड्यामध्ये दरवर्षी अशी परिस्थिती निर्माण होते, परंतु जेव्हा जेव्हा संकटामध्ये शेतकरी असतो त्यावेळेस सरकार त्याच्या पाठीशी उभं राहतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपलं वर्षभराचं सरकार, परंतु आम्ही सगळे नियम डावलले, NDRFचे नियम डावलले, दुप्पट मोबदला देण्याचा निर्णय घेतला, 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान कायमचं होणारं नुकसानामध्ये धरलं. त्याचबरोबर जे रेग्युलर कर्जफेड करत होते त्यांना देखील आम्ही 50,000 इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, अतिशय ऐतिहासिक अशी योजना आपल्या सरकारने केली.
आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की जसं केंद्र सरकारचे 6,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाला मोदी साहेब देत होते, तशाच प्रकारचे 6,000 रुपये आपल्या राज्य सरकारने देखील देण्याचा निर्णय ऐतिहासिक घेतला. हे राज्य आपलं पहिलं राज्य आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं, त्याचबरोबर सर्वसामान्य जो घटक आहे, माता भगिनी इकडे आहेत, महिला भगिनी इकडे आहेत, त्यांच्यासाठी देखील आम्ही अनेक योजना करतोय. STमध्ये 50% दिलं आहे, आज बचत गटासाठी CRPसाठी अनुदान वाढवलं आहे, मानधन वाढवलं आहे आणि जो खेळतं भांडवल आहे ते देखील डबल केलं आहे. आणि म्हणून महिला सक्षमीकरण या ठिकाणी याला देखील सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर कामगार असतील, विद्यार्थी असतील, तरुण असतील, त्यांच्या नोकऱ्यांच्या संदर्भात देखील सरकारने अनेक निर्णय घेतले. सरकार आल्या आल्या जवळपास 1.25 लाख लोक, 75,000 हा आकडा 1.25 लाख 1.5 लाखावर जाणार आहे आणि या शासकीय नोकऱ्या आहेत. परंतु त्याचबरोबर स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मंगलप्रभात लोढा देखील मोठ्या प्रमाणावर अशा आपल्या ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्या जॉब फेअर घेऊन त्या ठिकाणी त्यांना देखील विनंती करतायत की विनंती करत असताना या माध्यमातून जवळपास 3 लाख लोकांना नोकऱ्या मिळाल्या आणि आणखी आपल्याला त्यामध्ये आणखी आकडा मोठा गाठायचा आहे, जेणेकरून सर्वसामान्य तरुण आहे त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून तरुणांना लोन देतो, 15 लाखापर्यंत त्याचं व्याज आपण भरतो. इकडे भागवत कराड साहेब आहेत, त्यांनाही मी म्हणालो काही बँका ज्या आहेत या बँका कधी लोन देताना थोडंसं आडेवेडे घेतात, तर शासनाची योजना आहे त्याला बँकांनी लोन दिलं पाहिजे, तर तो एक छोटा मोठा उद्योग करेल आणि स्वतःच्या पायावर उभा राहील आणि सरकारने केलेली योजना सफल होईल. आणि म्हणून या सगळ्या बारीक सारीक गोष्टी देखील याच्यावर देखील सरकार काम करतंय, त्याच्यावर देखील सरकार पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. आणि म्हणून आज एवढंच सांगतो, आपल्या मगाशी अजितदादांनी सांगितलं कुठला ते 100-300 वर्षाचा पूल, 300 वर्षाचा पूल, 3 पूल आहेत, त्याला 100 कोटी लागणार आहेत, तर 100 कोटी देखील, कारण शेवटी 300 वर्षाचा पूल लोकांच्या अपेक्षाप्रमाणे त्याला केलं पाहिजे, ते दिले पाहिजे. आणि 3 पूल आहेत, किती बनवायचे? तिन्ही बनवायचे का एकच? तिन्ही तुमच्याकडे आहेत, तिन्ही एकाचकडे आहेत आणि आवश्यक आहेत. त्यामुळे तुम्हाला मी एवढंच सांगतो, शेवटी सरकार कुणाचं आहे? सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे, हे तुमचं सरकार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, सरकार स्थापन झाल्यापासून एकही निर्णय असा आम्ही घेतला नाही की तो कुणाच्या वैयक्तिक लाभाचा. जे निर्णय घेतले ते या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
आणि म्हणूनच आज म्हणजे सिंचनाचे निर्णय असतील, मी कुठे मागच्या सरकारवर टीका करत नाही, परंतु एकही सिंचनाचा प्रकल्प मंजूर केला नव्हता. आपल्या सरकारने 35 सिंचनाचे प्रकल्प मंजूर केले. 8 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली त्याच्यामुळे येणार आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं तुमच्यासाठी आहे. आणि म्हणूनच मी आता जास्त आणखी काय बोलत नाही. स्मार्ट सिटीचा प्रकल्प आपला आहे, तो देखील चांगला राबवा. या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्या. आणि उद्योजक जे आहेत या उद्योजकांना देखील इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, पायाभूत सुविधा पाहिजे, रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आणि उद्योगाला देखील आपण मोठ्या प्रमाणावर नवीन उद्योगांना सवलती देतोय. आज मला सांगायला आपल्याला अभिमान वाटेल की दावोसमध्ये जेव्हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होता त्यावेळेस मी गेलो होतो तिथे. तेव्हा सरकार नवीन होतं. मला वाटलं कोण काय आपल्याकडे महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट करेल की नाही, परंतु समाधान वाटतं, आनंद वाटतो की 1,37,000 कोटीचे MOU करारनामे झाले तेव्हा गेल्या वर्षी जानेवारीमध्ये, आणि त्यातले 75 ते 80% त्याचं एक्झिक्युशन, अंमलबजावणी चालू आहे. त्यांना जमिनी दिल्या, त्यांना आपण NOC दिल्या, त्यांची कामं सुरू झाली. आणि आज पण आपल्याला मी सांगतो की अनेक लोक, उद्योजक आज आपल्याकडे येत आहेत. महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे. आपल्याकडे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, चांगलं वातावरण आहे. आणि म्हणून उद्योजक जास्तीत जास्त या ठिकाणी आले पाहिजे. यासाठी आपली पॉलिसी देखील आपण उद्योग इंडस्ट्रीची अतिशय सुलभ केलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला हेही सांगेन की जसं देवेंद्र फडणवीस जे होते त्यावेळेस परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र 1 नंबरला होता, पण दुर्दैवाने मागच्या 2.5 वर्षामध्ये कर्नाटक आणि गुजरात पुढे गेला. पण मी आता अभिमानाने सांगतो, आपल्या 1 वर्षाच्या काळात पुन्हा महाराष्ट्र 1 नंबरवर आला परदेशी गुंतवणुकीमध्ये. त्यामुळे आपलं इंडस्ट्री फ्रेंडली राज्य आहे, प्रो इंडस्ट्री आहे, प्रो डेव्हलपमेंट आहे, प्रो पीपल आहे. आपण लोकांसाठी सगळं करतोय आणि म्हणून सर्व लोकांना सोबत घेऊन आपण पुढे जाणार हे सरकार आहे. त्यामुळे आज मी एवढंच सांगेन आपल्याला की आजच्या माध्यमातून, आणि आयुक्त महोदय, ते तुम्ही गणपतीला 5 वर्षाची एकदम परवानगी दिली की नाही? आम्ही निर्णय घेतला, गणेशोत्सव जे मंडळं गेले अनेक वर्ष नियमाने गणेशोत्सव साजरे करतात, अगदी चांगली मंडळं आहेत, त्यांना दरवर्षी परवानगीसाठी यावं लागू नये, 5 वर्षाची एकदमच परवानगी देऊन टाकू. आणि मंडप बिंडपचे काय पैसे घेऊ नका सांगितले. काय म्हणणार, दात करून पोट भरायचं आहे.
त्यामुळे तेही आपण हे केलं. शेवटी सण उत्सव शिवाजी त्या काळामध्ये लोकमान्य टिळकाने शिवजयंती आणि गणपती का साजरे केले? हे लोक एकत्र आले, पारतंत्र्य होतं, पण लोक एकत्र आले पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, संवाद झाले पाहिजे. आणि म्हणून अशा परिस्थितीत देखील आज आपले सण उत्सव परंपरा पुढे नेण्याचं काम हे गणपती मंडळं, शिवजयंती मंडळं, नवरात्री मंडळं, सगळी मंडळं जी आहेत ती करत असतात. आणि म्हणून या राज्यामध्ये सगळे उत्सव अगदी मोठ्या गुण्यागोविंदाने झाले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपली आहे. मी आणखी एक आपल्याला सांगेन, <clears throat> आपला देश आज जो काही प्रगतीचा आलेख वाढतोय, आपल्या देशाची अर्थव्यवस्था 10व्यावरून 5व्यावर आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, G20चं परिषद जे दिल्लीला होती, मी डोळ्यांनी पाहिलं. भागवत कराड इकडे आहेत, भागवतजी इकडे आहेत, की तिथं अख्खं जग आलं होतं. म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, ब्रिटनचे, फ्रान्सचे, जर्मनीचे, युरोप, दुनिया, सगळे सगळे देश तिकडे आले होते. आणि एवढ्या जगाला आपल्या भारतामध्ये दिल्लीमध्ये आणण्याची जादू आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी केली. खरं म्हणजे जगाचं मन जिंकण्याचं काम त्यांनी केलं. एवढे महासत्तेचे देश असताना त्यांचं बॉडी लँग्वेज, त्यांची बॉन्डिंग मोदी साहेबांबरोबर आम्ही पाहिली. एक अभिमान वाटला, आपला देश कुठे चाललाय, आपला देश पाचव्यावर आलाय. मोदी साहेब म्हणतात पाचव्या नाही तिसऱ्यावर आणणार अर्थव्यवस्थेमध्ये. G20चं अध्यक्षपद आपल्याला मिळणं सोपी गोष्ट नाही, मोठी गोष्ट आहे. संभाजीनगरला देखील G20 झालं आणि म्हणून आज त्याचा अभिमान प्रत्येक भारतवासीयाला आहे. चांद्रयान 3 दक्षिण ध्रुवावर आपला सॉफ्ट लँडिंग करणारा देश हा भारत देश पहिला देश आहे. हे देखील आपल्या शास्त्रज्ञांनी करून दाखवलं. त्याला प्रेरणा मोदी साहेबांनी दिली. एक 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 विक्रम जे आहे आपला देश करतोय. आणि म्हणून आपल्या राज्याचं देखील कर्तव्य आहे की जे $5 ट्रिलियन मोदी साहेबांचं गोल आहे ते आपलाही $1 ट्रिलियन आपला गोल आपण अचीव केला पाहिजे. यासाठी तुम्ही सगळे उद्योजक आहे, सर्वसामान्य लोक आहेत, या सगळ्यांनी मिळून ठरवलं तर आपण तोही पार करून टाकू आणि मोदी साहेबांना जे अपेक्षित आहे ते आपण दाखवून देऊ. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सव वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.